निळजे गावामध्ये एका चौकामध्ये एक फळ विक्रेता फळांच्या गाडीवरती फळ विक्री करत असताना तो एका प्लास्टिकच्या पिशवीमध्ये लघवी करून ती पिशवी फळगाडीवर ठेवत असतानाचा व्हिडिओ व्हायरल झाला होता. म्हणून आम्ही सदर व्हिडिओची खातरजमा करून संबंधित इसमाला ताब्यात घेतलेला आहे. त्याच्याकडे चौकशी करून त्याने केलेल्या कृत्याविषयी जी कायदेशीर तरतूद असेल त्याप्रमाणे त्याच्याविरुद्ध गुन्हा आम्ही दाखल करणार आहोत.
अ, ह्या निळजे भागामध्ये शिवाई चौक परिसरामध्ये बरेच बेकायदेशीर हॉकर्स इथं त्यांचा धंदा करीत असतात. त्यामुळे इथे जे स्थानिक रहिवासी आहेत, दुकानदार आहे, सोसायटीमध्ये राहणारे नागरिक आहेत, त्यांना जाण्या येण्यासाठी अडथळा निर्माण होतो. त्यांच्या सोसायटीमध्ये ज्या गाड्या पार्किंगची त्यांना अडचण होते. त्याच्यामुळं त्यांनी आज अ, अचानकपणे अ, आंदोलन केलेलं होतं. योग्य तो पोलीस बंदोबस्त आमचा हजर होता. सर्व नागरिकांनी अशा तक्रारी केलेल्या आहेत की दुकानदारांच्या मते की आमच्या दुकानासमोर बेकायदेशीर हॉकर्स आहेत, रस्त्यावर बेकायदेशीर हातगाड्या लागलेल्या आहेत, त्यामुळे ट्रॅफिक अडचण आहे, पार्किंग अडचण आहे. त्यामुळे सर्वांना आम्ही असं आश्वासित केलं की संबंधित महानगरपालिकेशी बोलून योग्य ते कारवाई पोलीस बंदोबस्त येऊन करणार आहोत. सध्या इथे शांतता आहे, नागरिकांनी सहकार्य केलेलं आहे.
सर, आंदोलन या ठिकाणी जे घाणेरडा प्रकार झाला होता त्यानंतर आंदोलन सुरू होता आणि या आंदोलनानंतर तोडफोड झाली अशी माहिती आहे.
अ, ते आम्ही माहिती घेत आहोत. जर काही नुकसान झाले असेल त्याप्रमाणे कायदेशीर कारवाई करण्याची अ, तरतूद अ, ठेवलेली आहे. सध्या शांतता आहे.